लोकसभा निवडणूक मतमोजणीचा बंदोबस्त आटपून बीडवरून गडचिरोलीकडे जात असताना सीआरपीएफ जवानांच्या 3 वाहनांना ट्रकने धडक दिली. यात 2 जवान ठार तर 3 जण जखमी झाले. ही घटना धामणगाव जवळ समृद्धी महामार्गावर घडली असून जखमींना यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अब्दुल रफिक, तुकाराम मुंडे अशी जखमींची नावे आहेत. लोकसभा निवडणूक मतमोजणीचा बंदोबस्त आटपून सीआरपीएफचे जवान त्यांच्या 3 वाहनाने बीडवरून गडचिरोलीकडे जात होते. दरम्यान यवतमाळच्या धामणगावजवळ समृद्धी महामार्गावर ट्रकने सीआरपीएफ जवानांच्या वाहनाला मागून धडक दिली. या अपघातात 2 जवान ठार झाले तर 4 जण जखमी झाले. त्यातील 3 जखमींना यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. सध्या या जखमींवर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर यवतमाळचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी जखमींना भेट देऊन प्रकृतीची विचारपूस केली. अपघातादरम्यान पोलीस अधिकारी सुनील विस्पुते तर रुग्णसेवक संघपाल बारसे, सुनील मोडतकर, सुहास खडसे यांनी मदत कार्य केले.